सद्गुरु महाराज की जय.
साईमाई सकाळ भावांनो, दिवस तिसरा. आजचा आमचा प्रवास सुरू झाला आहे. सगळे आपले साई बंधू रेडी झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता भावांनो, कशा प्रकारे आमची सुरुवात झालेली आहे.
बघा, सनराईज समोर दिसतोय आणि आपल्या नाश्त्याचे स्पॉट पण जवळ येणार आहे. बस 8 किलोमीटर अजून आणि आपण चालायला सुरुवात परत केली आहे. 8 किलोमीटर अजून फक्त, जास्त नाही.
ये रडू नको बाळा, मी शिर्डीला जातो. ये रडू नको बाळा, मी शिर्डीला जातो. शिर्डीला जातो, लाडू घेऊन येतो. शिर्डीला जातो, लाडू घेऊन येतो. हे रडू नको बाळा, मी शिर्डीला जातो. हे रडू नको.
बघू शकतात मित्रांनो तुम्ही आता अशीच ते गाणं म्हटलं, तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, लवकरच आपण पोस्ट करूया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण नाश्त्याच्या स्पॉटवर पोहोचणार आहे 10 मिनिटाच्या अंतरावर. 10 मिनिटाच्या अंतरावर पोहोचून मग तुम्हाला मी तिकडे दाखवतो आमच्यासाठी काय स्पेशल आहे नाश्ता. नाश्ता बिष्टा करून आपण एक तास आराम करून पुढे पुढे.
आता आम्ही दुपारच्या हॉलवर पोहोचलेलो आहे. आता इकडे जेवण बिवण करून मस्त आंघोळीला जाणार. मस्त इकडे बघा एक खातेवाली, हॅलो खातेवाली. हे बघा इकडे, हे आम्ही इकडे आराम करणार मस्त. आता आपण आंघोळीला जाऊया. आणि हा बोगदा बघा, त्याच्यामधून आपण चाललोय. आणि आता आपण कुठे जाणार माहिती आहे तुम्हाला? वेगळीवर आंघोळ करणार आहे. वेगळी ते गावची मजा असते, म्हणजे ती घ्यायला आपण जाणार आहे. व्ह्यू बघा तुम्ही समोर.
तर तुम्ही बघू शकता.
बघू शकता, आता आपण वेगळीवर पोहोचलोय. आता इकडे मस्त गार थंड पाण्याने आंघोळ करूया, गावची मजा घेऊया थोडी. आपले साई भक्त सगळे आंघोळ करतात इकडे. आंब्याचे झाड बघा किती मोठे. हे बघा आपली विहीर. आता आपण भेटूया आंघोळ केल्यावर. पण आता आपली आंघोळ झाली आहे. आता आंघोळ करून मस्त आरती करणार, त्याच्यानंतर जेवून थोडा 2 तास आराम करणार. मग 2 तासानंतर 4 वाजता आपला प्रवास परत सुरू. भेटूया नंतर. आता आपला
साईराम भावांनो, आता आपण निघालो रात्रीच्या स्पॉटसाठी, खाटेवली ते आडगावसाठी. भेटूया तिकडे.
साईमाई संध्याकाळ भावांनो, आपण आरतीसाठी पोहोचलोय आता.
आपल्या आरतीचा समय झालेला आहे, तर आपण आरतीमध्ये जाऊया.
पूरा घुमा, सब लोग दिखेगा, बंद कर.
भावांनो, आपण आता स्पॉटवर पोहोचलोय आपल्या रात्रीच्या. तर आता आपण थोड्या वेळाने जेवण करू. जेवण करण्यानंतर आपण भेटूया. हे बघा आपला स्पॉट. जेवण करून आपण भेटूया थोड्या वेळाने.
साईमय रात्र भावांनो, आता आपण भेटूया उद्या.